मोटारसायकल चोरी व पाणबुडी इलेक्ट्रीक मोटार चोरी करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन गुरण पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस भाण्या सन तीनशे तीन या गुन्ह्यातील मध्ये दाखल शेतामधील पाणबुडी इलेक्ट्रीक मोटार चोरी करण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर भागात होणाऱ्या चोरीच्या गुन्ह्यांच्या तपासाकरिता माननीय बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा जळगाव यांनी पोनी शेखर डोमाळे, पोह लक्ष्मण पाटील, पोना रणजित जाधव, पोका जितेंद्र पाटील, पोका भूषण पाटील, चापोह भारत पाटील, सर्व नेम साबुशा जळगाव अशांचे पथक नेमण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव पथकास गोपनीय बातमीदारा मार्फत बातमी मिळाली की सचिन बापूराव पाटील, राहणार पिंपरी, तालुका पाचोरा याने त्याच्या साथीदारासह पाणबुडी इलेक्ट्रीक मोटारांची चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून सदर पथकाने सचिन बापूराव पाटील, राहणार पिंपरी, तालुका पाचोरा याबाबत माहिती काढून तो पिंपरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे त्याच्या घरी असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सचिन बापूराव पाटील, वय एकोणतीस, राहणार पिंपरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्यावरून त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार नामे भगवान लक्ष्मण पाटील व राहुल त्र्यंबक पाटील, दोन्ही राहणार पिंपरी, तालुका पाचोरा यांच्यासोबत मिळून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला गुरण पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस भाण्या सन तीनशे तीन दोन, पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनने गुरण एकशे पंधरा दोन हजार बावीस भाण्या सन तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाणबुडी इलेक्ट्रीक मोटारींची चोरी केल्याची कबुली दिल्याचे सदर संशयित इसमान ताब्यात घेऊन सदर पथकाने तात्काळ पिंपरी, तालुका पाचोरा येथून भगवान लक्ष्मण पाटील व राहुल त्र्यंबक पाटील, दोन्ही राहणार पिंपरी, तालुका पाचोरा यांचा शोध घेऊन विचारपूस केली असता त्यांनी वर नमूद प्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरी केल्याची कबुली देऊन चोरी केलेल्या एकूण सतरा नग इलेक्ट्रीक पाणबुडी मोटार काढून दिल्या. सदर आरोपी यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता संशयित आरोपी सचिन बापूराव पाटील, वय एकोणतीस, भगवान लक्ष्मण पाटील, दोन्ही राहणार पिंपरी, तालुका पाचोरा यांनी मिळून पाचोरा शहरातून व तालुक्यातून मोटारसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांनी चोरीच्या चार मोटारसायकल काढून दिल्याने सदर मोटारसायकल चोरीबाबत पाचोरा पोलीस स्टेशनने गुरण एकोणऐंशी दोन हजार पंचवीस भाण्या सन तीनशे तीन दोन, पाचोरा पोलीस स्टेशनने गुरण एकशे एक दोन हजार पंचवीस भाण्या सन तीनशे तीन दोन, पाचोरा पोलीस स्टेशनने गुरण एकशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस भाण्या सन तीनशे तीन प्रमाणे गुन्हे दाखल आहेत.